मित्रांनो नमस्कार, S B G academy online educational प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन ऑनलाईन भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस जी चालू आहे त्या अंतर्गत आज दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांनी सूचना जी आहे ती जाहीर केलेली आहेत. तर बघा, पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्क्रीनिंग चाचणीचा निकाल आणि पात्र उमेदवारांची यादी त्यांनी घोषित केली होती. तर त्या अनुषंगानेच पुढील प्रक्रियेसाठी या Notificationमध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर बघा, शिपाई हमाल पदासाठी स्वच्छता आणि सक्रियता चाचणीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांना खालील सूचनांची नोंद घेण्यास सूचित केले जाते. तर आता पुढील जे टप्पे आहेत मित्रांनो, त्या अनुषंगाने तुम्हाला या सूचना ज्या आहेत त्याचं पालन किंवा त्याचं फॉलो करणं आवश्यक असणार आहे. तर बघा, पहिली सूचना, पुढील चाचणीसाठी पात्र उमेदवाराने जिथे त्याने किंवा तिने अर्ज केला आहे तिथे जाऊन दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान न्यायालयीन सुट्ट्या वगळून अर्ज आणि मूळ प्रवेशपत्र स्क्रीनिंग टेस्टच्या वेळी वापरले त्याच्या स्वयंसाक्षांकित छायाप्रतीसह संबंधित जिल्हा न्यायालयात जमा करणे. तर बघा, तुम्ही अर्ज भरताना जो जिल्हा निवडला असेल, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांनी धुळे किंवा नाशिक यापैकी एखादा जिल्हा निवडला असेल तर धुळे जिल्हा निवडला असेल तर धुळे धुळे जिल्ह्याच्या ठिकाणी आणि नाशिक निवडला असेल तर नाशिकच्या ठिकाणी किंवा छत्रपती संभाजीनगर जिल्हा निवडला असेल तर संभाजीनगर जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन म्हणजेच अर्ज आणि मूळ प्रवेशपत्र म्हणजेच एक्झामच्या वेळी जे तुम्ही वापरलेलं असेल ते हे दोन कागदपत्र घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा जो जिल्हा निवडला असेल त्या ठिकाणी ते जमा करायचं आहे. तर बघा, प्रवेशपत्राची पडताळणी केल्यानंतर म्हणजेच तुमचं ओरिजिनल जे हॉल तिकीट असेल, जे तुम्ही एक्झामच्या वेळेस म्हणजे स्क्रीनिंग टेस्टच्या वेळी वापरलेले असेल ते त्याची संबंधित जिल्हा न्यायालय मूळ प्रवेशपत्र उमेदवारास परत करेल. म्हणजेच त्या हॉल तिकीटची पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला ते मूळ प्रवेशपत्र जे आहे ते परत केलं जाणार आहे. त्यानंतर बघा, पुढील सूचनांसाठी संबंधित जिल्हा न्यायालयाचे नोटीस बोर्ड आणि अधिकृत वेबसाईट निय नियमितपणे तपासणे. तर बॉम्बे हायकोर्टची जी अधिकृत वेबसाईट आहे मित्रांनो, त्या वेबसाईटला कंटिन्यू व्हिजिट करत राहा. त्याच अनुषंगाने या सूचना आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत. तर बघा, ही सूचना जी ही Notification जे आहे ते आजच्या दिनांकाचंच म्हणजे तीस जुलै दोन हजार चोवीसचं असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच अपडेट होती. धन्यवाद.